नमस्कार मंडळी, मी स्मिता स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल डिंकाचे लाडू, तेही अगदी सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने. साजूक तूप, गहू पीठ आणि उडीद डाळ, भरपूर सारा सुकामेवा आणि डिंक असा सुंदर संगम जो शरीरासाठी ऊर्जा देतो आणि ताकद देतो आणि चवीलाही अप्रतिम होतात. महत्त्वाचं म्हणजे मुलांना खूप आवडतात, कारण आपण याच्यामध्ये मेथीचा वापर करत नाहीत म्हणून. आणि वजनी प्रमाण, मापी असं दोन्ही प्रमाण आपण बघणार आहोत. शिवाय किती साहित्यामध्ये किती लाडू तयार होतील आणि खर्च किती येईल हे सगळं मी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. रेसिपी जरा देखील आवडली तरी लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आता या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतले. वजनी प्रमाण म्हटलं तर एक किलो एवढं गव्हाचं पीठ आहे. आता हे साधं चपातीला वापरतो ना ते गव्हाचं पीठ नाही आहे, मी ओललेल्या गव्हाचं पीठ वापरते. तुम्ही हवं तर रेग्युलर गव्हाचं पीठ वापरू शकता. आता मापटी प्रमाण म्हटलं तर एकूण चार पावशेर एवढं पीठ आहे आणि वजनी प्रमाण एक किलो. आता या ठिकाणी मी उडीद डाळीचं पीठ वापरते. हलकी गरम करून घेतली आणि त्याला मिक्सरला बारीक पावडर करून घेतली. ही एक वाटी भरून मी वापरते. वजनी प्रमाण म्हटलं तर एकशे पंचवीस ग्रॅम एवढं पीठ आहे. आता जेवढं उडदाचं डाळीचं पीठ आहे ना तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ कमी करून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट आपले लाडू बनवून तयार होतील. आता एवढ्या साहित्यासाठी मी साखर घेते एकूण तीन पावशेर, म्हणजे वजनी प्रमाण सातशे पन्नास ग्रॅम. आणि तूप घेते साजूक तूप एक किलो घेते. माझ्याकडे गाईचं तूप आहे म्हणून मी ते वापरते, तुम्ही हवं तर म्हशीचं तूप वापरू शकता. आता खारी घेतले मी सीडलेस, मला खा खारीक मिळाली म्हणजे आतल्या गुठळ्या काढायची गरज नाही आहे. ती घेतली एकूण अर्धा किलो. खोबरं घेतले अर्धा किलो, खजूर घेतले मी अर्धा किलो, ते देखील मला सीडलेस मिळाले म्हणून बिया काढायचं काम कमी झालं. काजू घेतले दोनशे पन्नास ग्रॅम, बदाम घेतले दोनशे पन्नास ग्रॅम, अक्रोड घेतले दोनशे पन्नास ग्रॅम आणि मगजबी हे देखील मी दोनशे पन्नास ग्रॅम घेतले आणि अंजीर हे देखील मी दोनशे पन्नास ग्रॅम घेतले. तुमचं लक्षात आलं असेल सुकामेवा मी सगळा पावशेर पावशेर घेतला आहे, म्हणजे दोनशे ग्रॅमच्या प्रमाणात. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता जे खोबरं, खारीक आणि खजूर आहे ते मी अर्धा अर्धा कि किलो घेतलेले. खजूर अर्धा किलो जरूर घ्या, त्यामुळे बाइंडिंग छान येते, चव पण छान येते. आता डिंक घेतला आहे मी एकूण एकशे पंचवीस ग्रॅम एवढाच घेतलेला आहे, तो देखील तुम्ही दोनशे पन्नास ग्रॅम घेऊ शकता. मुलांना माझ्या कमी आवडतो डिंक, लाडूमध्ये आहे हे कळताच ते खायला नको म्हणतात, म्हणून मी पुढे एक ट्रिक वापरणार आहे की जे मुलांना डिंक आहे हे लक्षातच येणार नाही, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पुढे जरूर बघा. पिस्ता घेतला आहे दोनशे पन्नास ग्रॅम. आता या ठिकाणी सुंठ आणि हिरवी वेलची ही वापरणार आहे मी, छान टेस्ट येते याच्यामुळे. सुंठ एकूण तीन ग्रॅम आणि हिरवी वेलची हे देखील तीन ग्रॅम घेणार आहे मी. याची पावडर करून घेणार आहे आणि मग ती चमच्याने मोजून टाकणार आहे. ती किती वापरायची ते पुढेच तुम्हाला सांगते. सगळा सुकामेवा आपला मोजून मापून झाला आहे, अगदी सोपं प्रमाणे आपलं लगेच लक्षात येतं. सुकामेवा आपण शक्यतो पावशेर पावशेर घेतला आहे आणि खजूर, खारी खोबरं हे अर्धा अर्धा किलो घेतलं आहे. आता साखर मी मिक्सरला बारीक पावडर तयार करून घेतली. शक्यतो बाजाराची विकत आपण आणायची नाही, त्याच्यात खडे असतात. असं घरीच तयार केली ना ताजा फ्लेवर येतो आणि खूप पटकन अशी बारीक होते मिक्सरला.
आता खोबऱ्याचे मी काप करून घेतलेत आणि खारीक तर सीडलेस होती, त्यामुळे मला काही तिला झंझट पुरली नाही, ती पटकन अशी बारीक झाली. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये थोडं खारीक आणि थोडं खोबरं असं थोडं थोडं घेत मी बारीक केलं. खूप छान पावडर होते. फक्त खारीक केली ना तर मिक्सरचं भांडं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून ह्या पद्धतीने करायचं. किंवा अजून एक तुम्हाला ट्रिक सांगते, तुम्ही कॅरीबॅगमध्ये खारीक खोबरं असं मिक्स करून फ्रीजरमध्ये ठेवा, जिथे बर्फ तयार होतो तिथे अगदी पॅक एअरटाईट असं पिशवी वापरायची आणि गाठ मारून ठेवायची. रात्रभर ठेवा किंवा तीन चार तास त्याचं टेम्परेचर वाढवून ठेवा, म्हणजे ते छान थंड व्हायला पाहिजे. आणि नंतर त्याला गार असताना मिक्सरला बारीक पूड तयार करायची, खूप छान बारीक पूड तयार होते. आता मी बदाम देखील मिक्सरला असे जाडसर वाटून घेतले, थोडे जाड करायचे म्हणजे क्रंची लाडूमध्ये खूप छान लागतात. काजू देखील असे जाडसर वाटून घेतलेत मी. आता पिस्ता देखील त्या पद्धतीनेच असा जाड जाड वाटून घेतला. सगळा सुकामेवा अगदी बारीक पावडर नाही करायची, थोडं असं जाडसर ठेवायचं म्हणजे खाताना खूप छान क्रंची लागतं. अक्रोड देखील असे जाडसर वाटून घेतलेत. या पद्धतीने सगळा सुकामेवा असा मिक्सरला जाड भरड करून झालाय. ज्याच्यामध्ये मला लाडू तयार करायचे आहेत ना त्याच मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेत. आता अंजीर याचे बारीक तुकडे करून घेतलेत मी. असे बारीक तुकडे केल्यामुळे लाडूमध्ये ते छान मुरतात, मऊ होतात आणि मस्त लागतात खाताना. त्यामुळे शक्य तेवढे असे चाकूने बारीक तुकडे कट करून घ्यायचे. आता सगळे अंजीर मी बारीक कट करून झाले, वाटीने मोजलं तर एक मोठी वाटी भरून एवढे तुकडे झालेत. तुम्ही पाहू शकता एकसारखे झालेत ते, पण बऱ्यापैकी चिपकले ते आपण कढईमध्ये गरम करून मोकळे करून घेणारच आहोत पुढे. आता खजूर देखील त्याच्यात बिया नसल्यामुळे खूप झटपट त्याचे बारीक तुकडे झाले. जर बिया असतील तर त्यांच्या बिया काढून मग असे बारीक तुकडे कट करून घ्यायचे. असे बारीक पीस असले ना तर लाडूमध्ये खूप सुंदर दिसायला दिसतात आणि खायला देखील खूप छान लागतात. आणि महत्त्वाचं म्हणजे लाडूला बाइंडिंग खूप छान येतं ते मऊ झाल्यामुळे. असं सगळं खजूर देखील बारीक पीस कट करून झालेत आपले. बऱ्यापैकी सगळी तयारी झाली. आता जाळबुडाच्या पितळच्या कढईमध्ये मी जे मोजून घेतलं एक किलो तूप आहे ना त्यातलंच थोडं थोडं तूप वापरत सगळा डिंक मी तळून घेतला.
आता डिंक
तळताना हाय फ्लेमवरती आपल्याला तळायचा असतो, त्यामुळे खूप छान असा आतपर्यंत हा फुलतो आणि मस्त असा तळून होतो. कारण आत जर कच्चा राहिला ना तर दाताखाली येऊन त्याची दुखापत होऊ शकते. तरी तळल्यानंतर जे मोठे खडे आहेत ना ते आपण दाबून असे चेक करून बघायचे. आत कच्चट राहिलं असेल ना तर ते परत तळून घ्यायचं किंवा मिक्सरला बारीक फिरून घ्यायचा. आता तळताना धूर निघतो किंवा असं करपटलेला दिसतो तरी चालेल, पण त्याला व्यवस्थित तळायचं आपण. मी व्हिडिओ अजिबात स्किप न करता एक बॅच तुम्हाला पूर्ण तळून दाखवली. तुमचं लक्षात आलं असेलच की डिंक कसा तळायचा ते. असा छान सगळा डिंक मी थोडं थोडं तूप घेत तळून घेतलेला आहे. खरं म्हटलं तर हे लाडू बनायला खूप पटकन बनतात, फक्त जे तयारीला ना त्याला जास्त वेळ लागतो. जर आपण आदल्या दिवशी ही सगळी तयारी करून ठेवली ना तर ज्या दिवशी लाडू बनवायचे त्या दिवशी फक्त पिठं भाजायची तुपामध्ये आणि लगेच लाडू वळायला घ्यायचे, म्हणजे अजिबात आपल्याला थकवा येत नाही आणि खूप झटपट असे लाडू तयार होतात. आता मी या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात लाडू तयार करते, तरी खूप छान पटकन असे तयार झालेत, कारण मी आदल्या दिवशी तयारी करून घेतली होती.
सगळा डिंक आपला तळून झाला आहे. तुम्हाला मोठा खडा मी फोडून दाखवला, तुम्ही पाहू शकता याच्यात थोडा कच्चटपणा आला आहे. आता मी याला तळून घेतला किंवा मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचा. आता या पद्धतीने सगळा डिंक तळून झाला आहे, पण डिंक तळल्यानंतर जे करपटलेलं तूप दिसते ना आपल्याला, ते काढून घ्यायचं, कारण याच्यात जर आपण पीठ जर भाजलं ना तर लाडूमध्ये काळपटपणा येईल आणि चव देखील करपटलेली लागेल, त्यामुळे मी ते बाजूला ठेवलं. आता थोडंसं चमचाभर तूप घेऊन त्याच्यामध्ये मी मगजबी भाजून घेतले. आपल्याला जास्त भाजायचा नाही, रंग बदलेपर्यंत अगदी मिनिट किंवा दोन मिनिटंभर आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे, कारण मॉइश्चर असतं त्याच्यामध्ये किंवा मगजबीला पटकन खवटपणा येतो, त्यामुळे ते असं भाजून घ्यायचं, म्हणजे लाडू आपले छान जास्त दिवस टिकतात आणि चवीला फ्रेश लागतात. आता अगदी अर्धा चमचा तूप घेऊन मी खजूर देखील गरम करून घेतले, कारण हे असं एकमेकाला चिपकलेलं असतं, त्याला जर असं गरम करून घेतलं ना छान मोकळं मोकळं होतं आणि पटकन वितळतं, कारण याच्यावरच आपण भाजलेलं पीठ आपण टाकणार आहे, त्यामुळे हे मोकळं होणारच आहे. पण थोडं असं हलकं गरम करून घेतलं ना तर छान असं मऊ होणार आहे लाडूमध्ये आणि बाइंडिंग छान येणार आहे. आता मी अंजीर देखील असेच गरम करून घेतलेले आहेत, कारण ते देखील एकमेकाला चिपकलेत आणि थोडं कडक असतं हे, थोडं हलकं गरम करून घेतलं ना तर एकमेकाला चिपकलेलं असं पटकन मोकळं होतं. जास्त गरम करायचं नाही किंवा कडक होण्याची शक्यता असते अंजीर, त्यामुळे हलकं असं कोमट करून घ्यायचं. या पद्धतीने मी अंजीर देखील गरम करून काढून घेतलेले. बऱ्यापैकी आपला सुकामेवा हा भाजून झालेला आहे. आता पीठ भाजण्यासाठी मी घेतलीत एकूण दोन बॅचमध्ये मी हे पीठ भाजून घेणार आहे. एकत्र असं कढई भरून आपण पीठ भाजायचं नाही, त्यामुळे ते कच्चट राहतं आणि पीठ जर कच्चट राहिलं ना तर खाताना लाडू हे टाळूला असे चिपकू शकतात, त्यामुळे छान खमंग भाजायचं असतं, म्हणून थोडं थोडं पीठ घेत आपल्याला भाजायचं. आता इकडे तूप गरम होईपर्यंत मी डिंक मिक्सरला बारीक करून घेतला. मुलं खाण्यासाठी नकार देतात, जर लाडूमध्ये डिंक असेल तर ते खायला नको म्हणतात, म्हणून मी ह्या पद्धतीने मिक्सरला बारीक करून घेते, मग ते आवडीने खातात, कारण त्यांना कळतच नाही की मी डिंक वापरला आहे ते. आता मी पीठ भाजायला घेतले, उडदाचं पीठ आधी टाकलं, नंतर गव्हाचं पीठ, अंदाजानेच पीठ घेतलं आणि अंदाजानेच तूप घेतले, कारण दोन बॅचमध्ये आपल्याला सगळं तूप आणि सगळं पीठ आपल्याला एवढं भाजायचं आहे, म्हणून प्रत्येक बॅचला तूप हे कमी जास्त होऊ शकतं. आता सुरुवातीला आपल्याला कोरडं कोरडं वाटतंय ते, पण नंतर जसं जसं पीठ भाजत येतं ना तसं ते तूप रिलीज करतं आणि छान असं पातळसर हे पीठ होतं. त्यामुळे सुरुवातीलाच असं भरपूर असं तूप टाकायचं नाही, गरज वाटली तर अजून तूप आपण टाकायचं, पण सुरुवातीला कोरडं असलं तरी चालेल. एकसारखा हा हात चालवत आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती छान खमंग असं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. जसं पीठ भाजत येतं ना जसं आता तुम्ही पाहू शकता एक पंधरा मिनिटाने छान असं तूप रिलीज करायला लागलं आहे, छान मोकळं मोकळं देखील झालं आहे आणि थोडा रंग देखील बदलायला लागला आहे त्याचा. आणि असं उलटणं लावलं ना तर त्याला चिपकतंय, तुम्ही पाहू शकता कढईला देखील चिपकतंय, म्हणजे अजून कच्चट येते. अजून पंधरा वीस मिनिटाने तुम्ही पाहू शकता अगदी बऱ्यापैकी छान असं तूप रिलीज केलं आहे आणि खालचं उलटण्याने पीठ काढलं ना तर त्याला असा लालसरपणा दिसतोय आणि रंग देखील थोडाफार बदलला आहे, म्हणजे खूप छान खमंग असं हे पीठ भाजून झालं आहे आणि घरभर छान असा खमंग दरवळतोय पीठ भाजल्याचा. त्याने आपल्या लक्षात येतच खूप हलकं हलकं असं हे पीठ झालं आहे, म्हणजे खूप छान खमंग असं पीठ भाजून झालं आहे. आता मी तयार केलेल्या मिश्रणावर हे गरम गरम असं तूप टाकलं. आता वरती खजूर आणि अंजीर होते आपले, त्याच्यावरती हे भाजलेलं पीठ टाकलं ना ते खूप छान मऊ होतं आणि छान मिक्स होतं लाडूमध्ये. आता पुढची बॅच देखील मी भाजायला घेतली.
मी तुम्हाला म्हटलं की अंदाजाने तूप आणि अंदाजाने पीठ वापरते, दोन बॅचमध्ये आपण भाजणार आहेत म्हणून. पहिल्या बॅचला थोडं तूप जास्त वाटलं मला, नंतरच्या बॅचला थोडं तूप कमी वाटलं म्हणून थोडं कोरडं होतं, पण तरी भाजेपर्यंत छान असं मऊसूत हे पीठ भाजून झालं. तुम्ही पाहू शकता थोडं कोरडं वाटते. पीठ छान खमंग भाजेपर्यंत त्याला तूप रिलीज व्हायला लागतं आणि मस्त हलकं फुलकं मोकळं मोकळं असं हे पीठ होतं आणि खमंग असा दरवळतो घरामध्ये, त्यामुळे आपल्या लक्षात येतं छान भाजले असं. अजिबात घाई करायची नसते, थोडे पेशंट लागतात. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला भाजायचं असतं. तुम्ही पाहू शकता उलटण्याला अजिबात चिपकत नाही आहे आणि छान हलकं देखील झालं आहे, तूप देखील छान रिलीज करतंय म्हणून हे पीठ आपलं आता भाजून झालेलं आहे. तुमच्या लक्षात आलं असेलच कसं आपण पीठ भाजलं. मला जवळजवळ एका बॅचसाठी पस्तीस ते चाळीस मिनटं एवढा वेळ लागलेला आहे मीडियम टू लो फ्लेमवरती. छान असं खमंग भाजल्यामुळे चवीला अतिशय रुचकर हे लाडू होतात आणि टिकतात देखील भरपूर आणि खाताना अजिबात टाळूला चिपकत नाही. असं दोन्ही बॅच आपल्या भाजून झाल्यात. आता सुंठ आणि वेलदोळाची जी पूड केली होती ना त्याच्यातून मी एकूण फक्त दीड चमचाच एवढं वापरते हे सुंठ पावडर. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्तीचं वापरू शकता. आता इथून पुढे आपल्याला खूप पटपट असा स्पीड घ्यायचा असतो, कारण गरम असतानाच आपल्याला सगळे लाडू वळून झाले पाहिजेत एवढा स्पीड आपल्याला घ्यायचा असतो. त्यामुळे बाइंडिंग छान येतं लाडूला, अजिबात त्याचा रवा होत नाही आणि खूप झटपट असे बांधून तयार होतात. आता तुम्ही पाहू शकता गरम गरम पीठ आपण अंजीर आणि खजूरवर टाकल्यामुळे खूप छान मऊ असे झालेले आहेत. आता सगळं पीठ आपण या सगळ्या मिश्रणामध्ये छान एकजीव करून घ्यायचं. थोडं कोमट झाल्यावर हाताने देखील आपण चोळून घ्यायचं. आता सगळ्या मिश्रणासाठी मला कढई थोडी छोटी वाटते म्हणून मी एका मोठ्या कढईमध्ये हे काढून एकजीव असं करून घेणार आहे. अगदी झटपट असं एकजीव करायचं असतं हे, कारण गरम असतानाच आपल्याला लाडूचा शेवट करायचा असतो. खूप छान खमंग असा घरभर दरवळतोय, इतके सुंदर चवीचे खमंग असे लाडू तयार होणार आहेत, कारण आपण याच्यामध्ये सगळं मोजून मापून साहित्य अगदी परफेक्ट प्रमाणात घेतलंय, त्यामुळे खूप सुंदर चवीचे आणि झटपट असे लाडू तयार झालेत. आता मी एका मोठ्या कढईमध्ये घेऊन असा थोडंसं असं एक दोन मिनटासाठी हाताने एकजीव करून घेतलं आणि एका साईडने लाडूचं मिश्रण घेत आपल्याला हे लाडू वळायचे असतात आणि बाकीचं असं थापून एका बाजूला करायचं, ज्या कारण शेवटचा लाडू वळेपर्यंत छान गरम असं कोमट हे पीठ राहतं, असं एका बाजूला थापून ठेवलं तर. तुम्ही पाहू शकता अगदी झटपट हा लाडू वळून तयार झाला. आता तुम्हाला मी फोडून दाखवते, अजिबात त्याचा रवा न होता छान असे छोटे तुकडे देखील मस्त पडतायत, म्हणजे अगदी परफेक्ट आपला हा लाडू बनवून तयार झाला आहे. आता एवढ्या मिश्रणामध्ये माझे एकूण एकशे पन्नास मीडियम साईजचे एवढे लाडू तयार झालेत आणि वजनी प्रमाण मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. एकूण सहा किलो एवढं भरलेलं आहे आणि खर्च म्हटला तर एकूण बाजारातून जे साहित्य आणलं आहे ना त्याला तीन हजार दोनशे दहा म्हणजेच एकूण तीन हजार आपण राऊंड फिगर पकडले तरी चालेल. प्रति किलो पाचशे रुपये एवढा खर्च आलेला आहे याला फक्त बाजारातून मटेरियल आणण्याला. आता याच्यामध्ये बिझने बिझनेस दृष्टिकोनाने म्हटलं तर आपला वेळ, गॅस, मेहनत हे सगळं ॲड करून तीस चाळीस टक्के तुम्ही ॲड करू शकता. आता ह्या लाडूच्या रेसिपीमध्ये महत्त्वाची टीप म्हटली तर खर्चाच्या दृष्टिकोनाने तुम्ही सुकामेवा हा कमी जास्त तुमच्या आवडीनुसार कमी करू शकता. आता खूप भरपूर टिप्ससह मी तुम्हाला रेसिपी शेअर केली. मला खात्री तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुम्ही ह्या हिवाळ्यामध्ये मुलांना ह्या पद्धतीने लाडू नक्की तयार करून बघा. जवळजवळ दोन ते तीन महिने आरामात फ्रीज बाहेर टिकतात आणि चवीला अतिशय रुचकर लागतात. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. असे घरगुती पौष्टिक उपाय प्रत्येक घराघरात हे बनायलाच हवेत, म्हणून ही रेसिपी नक्की सेव्ह करा आणि आवडली असेल तर आपल्या कुटुंबियांसोबत शेअर करायला विसरू नका. हे पौष्टिक लाडू या हिवाळ्यात नक्की करून बघा आणि कसे झाले ते देखील मला कळवायला विसरू नका. थंडीच्या दिवसात शरीराला ऊर्जा आणि आरोग्य दोन्ही मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि smitus recipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अशा छानशा रुचकर पुढच्या व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.